नमस्कार, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. आज दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि पाहूयात आजचा दिवसभराचा havaman andaj. शेतकरी मित्रांनो, गेल्या चार ते पाच दिवसापासून आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये पावसाची संततधार सुरू आहे आणि काही ठिकाणी गेल्या दोन दिवसामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पावसानं हजेरीसुद्धा लावलेली आहे आणि राज्यात आपल्याला बऱ्याच ठिकाणी रेड अलर्ट किंवा ऑरेंज अलर्टसुद्धा पाहायला मिळाला. तर याच पार्श्वभूमीवर आज दिवसभरात कशा प्रकारचं वातावरण राहील आणि उद्या सकाळी म्हणजेच पुढील चोवीस तासात कशा प्रकारचं वातावरण राहील याबद्दलची सविस्तर अपडेट आपण घेणार आहोत. तर दिनांक नऊ आणि दहा तारखेच्या हवामान अंदाजासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर सर्वात आधी आपण I am डीने म्हणजेच इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने दिलेला जो काही अंदाज आहे तो पाहूयात आणि त्यानंतर आपण जिल्हानिहाय किंवा तालुकानिहाय अजून ब्रॉडमध्ये havaman andaj पाहण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वात आधी आपण पाहूयात अंदाज जो I am डीने दिलेला आहे. तर जर आपण आजचा अंदाज पाहिला अगदी थोडक्यात आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह वेमध्ये आपण पाहणार आहोत. तर आज आपल्याला विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हा पाहायला मिळत आहे. त्याचसोबत खानदेशमधील काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला येलो अलर्ट दिसून आहे आणि सोबतच कोकण तसंच पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग. उर्वरित महाराष्ट्रात मात्र आज पावसात उघडीप आहे किंवा पावसाची संततधार आहे, बरोबर आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की हा जो काही चंद्रपूरचा भाग आहे, त्यानंतर इकडे नागपूर, वर्धा, गडचिरोली आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. माफ करा, वर्धेत ग्रीन अलर्ट आहे, म्हणजे वर्धेत कुठल्याही पावसाचा इशारा नाही. तर अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि इकडले जे काही भाग आहे बुलढाणा वगैरे, तर या ठिकाणी पावसाचा कुठला इशारा देण्यात आलेला नाही. तरीसुद्धा या परिसरात सुद्धा पावसाची संततधार ही आज दिवसभर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अगदी सारखंच चित्र या उर्वरित भागामध्ये सुद्धा मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील परिसरात सुद्धा पाहायला मिळेल. तर जर इकडे आपण नंदुरबार, त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव हे जिल्हे बघितले तर या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे आणि आपल्याला एका जिल्ह्यामध्ये इथे ऑरेंज अलर्ट सुद्धा पाहायला मिळत आहे. या व्यतिरिक्त मग मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये येलो अलर्ट आहे आणि रत्नागिरीच्या भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता ही देण्यात आलेली दिसून येत आहे. पुणे, कोल्हापूर, सोलापूरच्या परिसरामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. तर उर्वरित जो काही महाराष्ट्र आहे त्या ठिकाणी मात्र पावसात उघडीप राहण्याचा अंदाज आहे. तर एकंदरीत आपण जर ब्रॉडमध्ये सांगायचं झालं तर कोकणातील बऱ्याच भागामध्ये आज मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस असणार आहे. आणि त्यानंतर खानदेशमध्ये जर बघितलं तर खानदेशमध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता ही नाकारता येत नाही, चांगला पाऊस होण्याचा अंदाज पाहायला मिळतोय. तर विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. आणि मराठवाड्यात मराठवाड्यात आपण अहिल्यानगर, धाराशिव, त्यानंतर संभाजीनगर हा आजूबाजूचा जो काही परिसर आहे तर या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना तसंच जोरदार पाऊस सुद्धा हजेरी लावू शकतो. आता आपण जिल्हानिहाय किंवा तालुकानिहाय havaman andaj पाहण्याचा प्रयत्न करूयात. सध्या दुपारचे अडीच वाजत आलेले आहेत, तर यानुसार आता पाहूयात की आपण एकंदरीत दुपारनंतर कशा प्रकारे पावसाची स्थिती ही महाराष्ट्रात निर्माण होताना दिसून येत आहे. तर दुपारी अडीच वाजताच्या सुमारास जर आपण सध्या बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकता की गोंदिया, त्यानंतर भंडारा, उमरेड, देसाईगंज, ताडोबा आणि गडचिरोली हा जो काही विदर्भातील परिसर आहे तर या ठिकाणी खूप जास्त पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रामुख्याने ताडोबा जंगलात, ताडोबाच्या लगतचा परिसर आणि देसाईगंजमध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता निर्माण होताना दिसून येत आहे. जवळपास तीस मिलीमीटर पर्यंतचा पाऊस या ठिकाणी येऊ शकतो. त्यानंतर उर्वरित भाग आपण बघितला नागपूर, त्यानंतर अमरावती, यवतमाळचा काही परिसर, तर या ठिकाणी सुद्धा हलक्या सरींची शक्यता आहे. परंतु यवतमाळ, कारंजा, मंगरुळपीर, दारव्हा, दिग्रस आणि रुई या परिसरात पावसाचा जोर हा जरा वाढलेला दिसून येत आहे किंवा जरा जास्त असणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, I am डीच्या मॉडेलमध्ये जिल्हानिहाय अंदाज असतो आणि तो पूर्ण दिवसभराचा असतो, त्यामुळे आपण एवढ्या डिटेलमध्ये I am डीच्या मॉडेलमध्ये समजून नाही घेऊ शकत. परंतु इथे जर आपण बघितलं रेनमॅपनुसार तर आपल्याला अशा प्रकारचं वातावरण पाहायला मिळतं आहे की हा जो काही आसपासचा परिसर आहे त्या ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता नक्कीच निर्माण होताना दिसून येत आहे. तर हा झाला विदर्भाचा परिसर, ज्या ठिकाणी आर्वी, अचलपूर, त्यानंतर अकोट, अकोला, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड या परिसरात सुद्धा हलक्या सरी हजेरी लावतील. नंतर मग बुलढाणा लगतचा परिसर, चिखली, सिल्लोड, त्यानंतर जालना जिल्ह्यात तसंच देऊळगाव राजा, अंबड, महोरा आणि संभाजीनगर या परिसरात सुद्धा हलक्या सरी ह्या हजेरी लावणार आहेत. सर्वात आधी तर तुम्हाला कुठल्या भागाचा अंदाज पाहिजे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. त्यानंतर जळगाव, पाचोरा, कन्नड, मालेगाव, धुळे, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर आणि पैठणचा परिसर, बीडचा परिसर या ठिकाणी सुद्धा विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह हलका पाऊस हजेरी लावणार आहे. आता जर I am डीचा आपण अलर्ट पाहिला तर तिथे आपल्याला कोकणामध्ये येलो अलर्ट आणि काही ठिकाणी ऑरेंज अलर्ट सुद्धा दिलेला पाहायला मिळत होता. परंतु इथं तुम्ही पाहू शकता की कोकणामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, कल्याण डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या परिसरात हलक्या पावसाची शक्यता आहे. विजांचा कडकडाट किंवा मेघगर्जनेचा कुठला इशारा या ठिकाणी देण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर निपाणी, कोडोली, सातारा, कराड या परिसरात सुद्धा हलक्या सरी राहतील. पुण्याच्या काही परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. तसंच जुन्नर, खेड, दौंड, बारामती या परिसरात सुद्धा हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. संभा त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर, वैजापूर आणि त्यानंतर आसपासचा जो काही परिसर आहे मनमाड वगैरे आणि नाशिक लगतच्या भागात इथे सुद्धा हलक्या सरी हजेरी लावणार आहे. मग आता पावसात उघडीप कोणत्या ठिकाणी राहील किंवा मग पावसाचा जोर अतिशय कमी कुठे राहील, रिमझिम कुठे राहील पावसाची सुरू, हे तुम्ही सध्या ढगाळ वातावरण जे आहे महाराष्ट्राचं ते पाहतात. तर सगळ्यात कमी पावसाचा जोर हा असणार आहे लातूर, सोलापूर, त्यानंतर नांदेड वाघाडा, त्यानंतर आसपासचा जो काही परिसर आहे म्हणजे मराठवाड्यातला प्रामुख्यानं बराच भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग या ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर कमी झालेला दिसून येतो. ज्यामध्ये बार्शी, पंढरपूर, तुळजापूर आणि कलबुर्गी, त्यानंतर देगलूर, निजामाबाद, उदगीर, अहमदपूर, नांदेड, वाघाडा, सेलू या ठिकाणी जरा पावसाचा जोर कमी झालेला दिसून येत आहे. तसंच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता अतिशय कमी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर हे झालं दुपारी दोन ते तीन वाजताच्या सुमारास असलेलं वातावरण किंवा हवामान. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता जर आपण बघितलं तर महाराष्ट्रात प्रामुख्यानं बऱ्याच जागचा पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. जसं की कोकणात जसं वातावरण होतं तसंच अगदी पाहायला मिळेल. आणि जो काही हा घाटमाथ्याचा परिसर आहे त्या ठिकाणी म्हणजेच जळगाव, सिंधुदुर्ग, नंदुरबारच्या लगतच्या परिसरामध्ये, खानदेशच्या भागात तसंच विदर्भाच्या परिसरामध्ये सुद्धा उत्तर विदर्भात आपल्याला पावसाचा जोर कायम दिसून येत आहे. ज्या ठिकाणी नागपूर, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम या ठिकाणी पावसाचा जोर कायम असणार आहे. आणि यवतमाळ, पांढरकवडा, दारव्हा, दिग्रस, रुई इथे सुद्धा पावसाची कुठलीही शक्यता कमी झालेली दिसून येत नाही. ज्यामध्ये आर्णी, घाटंजी, डेहणी, पारवा, पांढरकवडा, पांढरी या परिसरात सुद्धा येलो अलर्ट पाहायला मिळत आहे. तर नागपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला चिमूर, त्यानंतर सिंदेवाही, मूळ, गडचिरोली आसपासचा भाग, त्यानंतर आरमोरी आणि देसाईगंजमध्ये संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास सुद्धा ही पावसाची रिपरिप सारखीच राहण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. रात्री नऊच्या सुमारास आपल्याला महाराष्ट्रात उर्वरित भागामध्ये म्हणजेच पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पाऊस कमी झालेला पाहायला मिळत आहे. विदर्भात सुद्धा बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कमी झालेला दिसून येत आहे. कोकणामध्ये हलक्या सरींची शक्यता कायम आहे, परंतु विदर्भातीलच आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा रात्रीचा वाढताना दिसून येत आहे. चंद्रपूर, मूळ, घुगुस रोड, त्यानंतर वणी, कायर, भद्रावती, वरोरा या परिसरामध्ये पुन्हा पावसाचा जोर हा रात्रीच्या सुमारास सुद्धा कायम असणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा यवतमाळ, अमरावती, अकोला या तीनही जिल्ह्यांमध्ये आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची रिपरिप ही कायम राहणार आहे. अशा प्रकारचं वातावरण आपल्याला आज पाहायला मिळत आहे. रात्रीच्या सुमारास अजून म्हणजे रात्री अकरा बाराच्या वेळेत जरी बघितलं तरी सुद्धा आपल्याला हा जोर कायम दिसून येत आहे. आता पाहूया दहा तारखेचा अंदाज. तर दहा तारखेला अगदी थोडक्यात अंदाज पाहणार आहोत. तर दहा तारखेला उर्वरित भागामध्ये पावसात उघडीप असणार आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण खानदेश या ठिकाणी कुठलाही पावसाचा इशारा आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत नाही आहे. कोकणामध्ये समुद्र सपाटीच्या आसपास जो काही भाग आहे किनाऱ्याच्या आसपास, तर त्या ठिकाणी सर्व जिल्ह्यांमध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पणजी या सर्वच भागामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. मात्र पावसाचा जोर जर उद्या कुठे असणार आहे तर तो सर्वात जास्त दहा तारखेला असणार आहे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. चंद्रपूर, आसिफाबाद, अहेरी, भामरागड म्हणजे गडचिरोली जिल्हा, त्यानंतर कापसी या परिसरात अतिशय जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, रेड अलर्टचा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर त्याच्या पाठोपाठ ताडोबा, वर्धा, आर्वी, कोंढाळी, वरुड, सौसर, घोटी, नागपूर, भंडारा या शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये सुद्धा विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी हलका पाऊस तर बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्या व्यतिरिक्त शिवनी, त्यानंतर वारसोनी, गोंदिया आणि या परिसरामध्ये तसंच एम पीच्या काही परिसरात सुद्धा हा पावसाचा जोर कायम असणार आहे. आणि आपण जर उद्या बघितलं तर आपल्याला यवतमाळ, अमरावती, नागपूर यापैकी यवतमाळ आणि अमरावतीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जो काही जोर आहे अतिशय कमी झालेला दिसून येईल. मात्र वर्धा जिल्ह्यात हा जोर कायम असणार आहे. यवतमाळ, दारव्हा, दिग्रस, नेर, मंगरुळपीर, कारंजा या ठिकाणी पावसाचा जोर नसणार आहे. चिखलदरा, अमरावती, नागपूर, त्यानंतर अचलपूर या परिसरात सुद्धा पावसाचा फार काही जोर नसणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण खास करून ज्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे त्या ठिकाणच्याच गावांचा किंवा ठिकाणांचा उल्लेख करण्याचा प्रयत्न करत असतो. तरीसुद्धा तुम्हाला अजून कुठला अंदाज पाहिजे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपण दररोज असेच व्हिडिओज घेऊन येत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि अचूक हवामान अंदाजासाठी आपल्या व्हॉट्सॲप चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि हो, इंस्टाग्रामवर सुद्धा आपले शेतीविषयक भन्नाट व्हिडिओज असतात, तर ती लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.